नमस्कार मित्रांनो वेब मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दाह ठळक बातम्या राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी राज्य सरकारचे सात मोठे निर्णय सर्वांना खुशखबर बावीस सप्टेंबर रविवार आजच्या काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत या संदर्भात सविस्तर माहिती या फुडियो जाणून घेऊया तत्पूर्वी तुम्ही वेब मराठी या यूटूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया तर बघा या ठिकाणी पहिली मोठी बातमी लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली अखेर तिसरा जमा होणार लाडकी योजनेचा लाभ मिळावा म्हणून अनेक महिलांनी ऑगस्ट मध्ये अर्ज केले आहेत ऑगस्टच्या शेवटी अर्ज केल्याने त्यांना पैसे मिळू शकले नाहीत त्यामुळे हे पैसे कधी मिळतात याकडे या, या महिलांचे लक्ष लागलेले आहे मात्र त्यांची प्रतीक्षा आता संपणार आहे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे कधी मिळणार याची माहितीच दिली आहे ऑगस्ट महिन्याच्या शेवटी अर्ज केलेल्या लाडकी बहीण योजनेचे ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्यांचे पैसे याच महिन्याच्या म्हणजेच सप्टेंबरच्या अखेरपर्यंत देऊ अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे नागपूर येथे इमारत बांधकाम कामगारांना किट वाटप करताना त्यांनी ही माहिती दिली त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी धक्कादायक बातमी लाडकी बहीण योजना डिसेंबरमध्ये बंद पडणार लाडक्या बहिणींसाठी मोठी धक्कादायक बातमी समोर आली आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही डिसेंबरमध्ये बंद होणार असल्याचे अर्थतज्ञ डॉक्टर नीरज हातेकर यांनी सांगितले आहे त्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा झटका बसण्याची शक्यता आहे लाडकी बहीण योजनेचा रिव्ह्यू सरकार डिसेंबरमध्ये घेणार आहे थोडक्यात काय तर पात्र अपात्रतेचे कष हे डिसेंबर पर्यंत लागू करणार आहे त्यानंतर खूप लोकांना अपात्र घोषित करण्यात येईल असा दावा देखील हातेकर यांनी केला आहे सरकारला अशा योजना त्याने चालवता येणार नाही ना त्यामुळे नवीन सरकार आल्यानंतर या योजनेला बरीच कात्री लागली जाईल आणि हळूहळू ती बंद होईल असे नीरज हातेकर यांनी सांगितले त्यानंतरची मोठी बातमी बघा बोगस लाडक्या बहिणींवर राज्यभरामध्ये तीस गुन्हे दाखल राज्य शासनाने महिला समक्षीकरणासाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेची नोंदणी अद्यापही सुरू असताना या योजनेचा चुकीच्या पद्धतीने गैरफायदा घेण्याचे प्रकार राज्यभरातून समोर आले आहेत विशेषतः ऑनलाईन यंत्रणेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात फायदा उचलण्याचा प्रयत्न केला याबाबत राज्यभरातून हजारो तक्रारी प्राप्त झाल्या आहेत त्यानुसार आतापर्यंत पुणे सातारा सांगली छत्रपती संभाजीनगर नागपूर या ठिकाणी तीस गुन्हे दाखल करण्यात आले असून संबंधितांना ताब्यात घेण्यात आले आहे त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गोड बातमी केंद्र सरकार लवकरच सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा करू शकते वृत्तानुसार यावेळी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी तीन ते ती चार टक्क्यांपर्यंत महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा करू शकते डी मधील ही वाढ एक जुलै दोन हजार पासून प्रभावी मानली जाईल गेल्या वर्षीही ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये महागाई भत्ता वाढवण्यात आला होता होता त्यामुळे केंद्र सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच मोठी खुशखबर मिळू शकते त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा हप्ता जमा होणार शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान निधी योजनेचा योजनेचा लाभ मिळत आहे जून महिन्याच्या हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला होता तर आता ज्या शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण झालेली आहे त्यांना अठरावा हप्ता सप्टेंबरच्या शेवटी किंवा ऑक्टोबर मध्ये म्हणजेच दिवाळीपूर्वीच जमा होण्याचा अंदाज आहे त्यानंतरची मोठी बातमी बघा महालक्ष्मी योजने अंतर्गत महिलांना दरमहा एकवीस रुपये मिळणार महिलांना दरमहा रुपयांची आर्थिक मदत दिली जाईल तसेच दोन लाख युवकांना सरकारी नोकऱ्या आणि राज्यातील अग्निवीरांना सरकारी नोकरीची हमी भाजपाने हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी गुरुवारी जाहीर केलेल्या संकल्प पत्रात दिली हरियाणातील अग्निवीरांना सरकारी नोकरी देण्याची गॅरंटी दिली जात आहे असे नड्डा यांनी सांगितले संकल्पपत्रातील मुख्य मुद्द्यांमध्ये भाजपाने लक्ष्मी योजनेच्या अंतर्गत सर्व महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचे वचन दिले त्यानंतरची मोठी बातमी बघा राज्यात पुन्हा पावसाचा धुमाकूळ राज्यात तेवीस व चोवीस सप्टेंबर रोजी जोरदार पावसाची हजेरी राहणार असून कोकण वगळता बहुतांश राज्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे मध्य महाराष्ट्र तसेच विदर्भ मराठवाड्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे त्यानंतर वीज ग्राहकांसाठी दिवाळीपूर्वीच आनंदाची बातमी राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना कार्यान्वित झाल्यावर कृषी पंपावरील दीड ते दोन रुपयांच्या क्रॉस सबसिडीचा भार कमी होईल त्यामुळे राज्यातील व्यावसायिक औद्योगिक व जास्तीत जास्त वीज वापर असलेल्या घरगुती ग्राहकांचे दर युनिट मागे सुमारे दीड ते दोन रुपयांनी कमी होतील अशी माहिती महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेशचंद्र यांनी दिली त्यानंतरची मोठी बातमी बघा सर्वसामान्यांना दिवाळीपूर्वीच मिळणार खुशखबर आंतरराष्ट्रीय खनिज तेलाच्या किमती कमी जास्त होत आहेत तरीही भारतात पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी होत नाहीयेत नेमके दर का कमी होत असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे परंतु आता मोठी खुशखबर मिळणार आहे नोव्हेंबर महिन्यात महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत या निवडणुकीपूर्वी पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये कपात होण्याची आशा व्यक्त केली जात आहे राज्यात आचारसंहिता लागू होण्यापूर्वी पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये कपात होण्याचा अंदाज आहे पण पेट्रोल आणि डिझेलमध्ये किती कपात होणार हा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय तर या दोन्हीमध्ये प्रत्येकी दोन रुपयांची घसरण होणार असल्याचंही बोललं जात आहे त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आमच्या सोयाबीन कापसाची हमी भावामध्ये खरेदी व्हावी त्यांना अधिक दर मिळावा यासाठी आयात होणाऱ्या कच्च्या तेलांवरील ड्युटी वाढवा अशी मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली त्यांनी शेतकरी हितासाठी तात्काळ निर्णय घेतला परिणामही दिसू लागला आहे सोयाबीनचे दर वाढले या हंगामात हमी भावापेक्षा अधिक दराने सोयाबीन आणि कापसाची खरेदी होईल असे वचन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या साक्षीने शेतकऱ्यांना दिले त्यानंतरची मोठी बातमी बघा वीज कर्मचारी पंचवीस सप्टेंबर पासून संपावर वीज क्षेत्रातील खाजगीकरण आणि पेन्शनसह विविध मागण्यांसाठी महानिर्मिती महापारेषण महावितरण कंपन्यांमधील सर्वच कर्मचारी अभियंते अधिकारी आणि कंत्राटी वीज कामगार दिनांक पंचवीस ते सव्वीस सप्टेंबर दोन रोजी अठ्ठेचाळीस तासाच्या संपावर जाणार आहेत हा संप शंभर यशस्वी करण्याचा तिन्ही कंपन्यांमधील कर्मचारी संघटनांनी निर्णय घेतला आहे त्यानंतरची मोठी बातमी बघा केंद्र सरकारची प्रधानमंत्री उज्ज्वला योजना व राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना वर्षातून तीन एल गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत यासाठी महाराष्ट्रात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आली त्यानुसार पहिला हप्ता देण्यात आला आहे लवकरच पात्र लाभार्थ्यांना योजनेचे अनुदान बँक खात्यावर वर्ग केले जाणार असल्याचे पुरवठा विभागाच्या वतीने सांगण्यात आले आहे